Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट सेवन, भाग सातमध्ये आपलं काम आलेलं आहे. मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे, लेडीज वारकरी जे आहेत, आणि या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. या भागात आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं काम पाहायचं आहे. हे हे जे पदर आहे हा पदर आत्ता घेऊयात आपण. पहा, या पॉईंटला चेन घ्यायच्या आहेत. चेनचं जे आहे ते माप पाहूनच चेन ठरवायचे आहेत आपल्याला. या पॉईंटला जे पाहतं हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत आपल्याला चेन घ्यायच्या आहेत. या मापाने टाकून घेऊयात त्या पॉईंटपर्यंत चेन. पहा फ्रेंड, हे जे माप आहे ते या पॉईंटपासून ते शोल्डरच्या या पॉईंटपर्यंत माप घेतलेलं आहे आणि पुढे या ज्या चेन आहेत त्या डबल क्रोशाने फोडत जायचं आहे. डबल क्रोशा यूज केलेला आहे चेन फोडण्यासाठी. आपला हा फर्स्ट राऊंड आहे. फर्स्ट राऊंड प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. प्रत्येक चेन फोडून डबल क्रोशा टाकत जायचा आहे या राऊंडला. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. सेकंड राऊंडचं त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, चेन फोडण्याचा जो राऊंड होता तो कंप्लीट झालेला आहे. प्रत्येक चेन फोडून डबल क्रोशा यूज केलेला आहे आणि खांब वापरलेला आहे आणि या पॉईंटला वन टू चेन पलटवायचं आहे आणि दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन डबल क्रोशा यूज करायचा आहे.
टाके वाढवायचे नाही आहे, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. फक्त दोन्ही लुक सुईवर घ्यायचे आहेत, बॅक फ्रंट आणि डबल क्रोशा. हा राऊंड असाच कंप्लीट करायचा आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हा राऊंड. पहा, दुसरा जो राऊंड होता सेकंड राऊंड तो कंप्लीट करून घेतलेला आहे. दोन्ही लुकमध्ये सुई टाकून बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन डबल क्रोशा यूज केलेला आहे आणि या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटपासून पुढे चेन टाकायच्या आहेत. पदर जो आहे, हा जो पदर आहे याचं काम इथून पुढे करायचं आहे आपल्याला आणि माप पाहूनच चेन घ्यायच्या आहेत. हे चेन टाकून घेऊयात आपण या पॉईंटपासून, या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत चेन टाकायचे आहे. त्या पॉईंटपर्यंत चेन टाकून घेऊयात. पहा, या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत चेन टाकून घेतलेल्या आहेत आणि या ज्या चेन टाकलेल्या आहेत त्या डबल क्रोशाने फोडायच्या आहेत. खांब टाकत फोडत जायचं आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलं असंच काम या पॉईंटलाही करायचं आहे. प्रत्येक चेन फोडून डबल क्रोशा यूज करायचा आहे, खांब टाकायचा आहे. प्रत्येक चेनमध्ये काम करायचं आहे डबल क्रोशा. हे काम आपण हे जे स्टार्ट केलेलं काम आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आपण. नंतर त्या पॉईंटला गेल्यानंतर पुढचं काम पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. चेन फोडत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि पुढे लास्ट पॉईंट आहे हा आपला चेन फोडण्याचा. पुढे काम करताना या पॉईंटला लॉक करायचा आहे आणि पलटवायचं आहे आणि दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. बॅक फ्रंट दोन्ही लुक्सवर घेऊन डबल क्रोशा यूज करायचा आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे आणि हे असंच रिपीट करत जायचं आहे. आणखीन तीन राऊंड आपल्याला रिपीट करायचं आहे. आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे, सेकंड राऊंड स्टार्ट आहे. फोर राऊंड या ठिकाणी ठेवायचे आहेत आपल्याला. हे सेम असंच काम करायचं आहे, करून घेऊया. टाके वाढवायचे नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. आत्ता हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते one two three four round या पॉईंटला ठेवलेले आहेत. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण हे काम कंप्लीट करत. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
पहा, पदर जो आहे तो सेकंड राऊंड जो आपण स्टार्ट केला होता दोन्ही लुकमध्ये वन डबल क्रोशा शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे पलटवायचं आहे आपल्याला. पुढचा थर्ड राऊंड या पॉईंटपासून सुरू होत आहे. या पॉईंटला वन टू थ्री चेन पलटवलेला आहे आणि पुन्हा दोन्ही लुकमध्ये सुई टाकून डबल क्रोशा यूज करायचा आहे. हेच रिपीट करत राहायचं आहे आपल्याला. आणखीन एक राऊंड आपल्याला आपला थर्ड राऊंड स्टार्ट आहे या पॉईंटला झालेला आहे आत्ता स्टार्ट थर्ड राऊंड. फो आणखीन एक राऊंड आपल्याला हेच रिपीट करत राहायचं आहे. या पॉईंटपासून पुन्हा या पॉईंटपर्यंत यायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. आपला थर्ड राऊंड कंप्लीट आहे या पॉईंटला आणि या पॉईंटला लॉक करायचा आहे आणि पलटवायचं आहे. या पॉईंटपासून फोर राऊंड स्टार्ट होत आहे. जसे इथून मागचे जे राऊंड आपण केले तसेच इथून पुढचेही राऊंड करायचे आहेत. आपला हा जो फोर राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून आपल्याला या पॉईंटला फाय राऊंड ठेवायचे आहेत. हा जो राऊंड स्टार्ट झालेला आहे फोर राऊंड तो या पॉईंटपर्यंत आणि पुन्हा रिपीट या पॉईंटपर्यंत फाय राऊंड, या पॉईंटला फाय राऊंड ठेवायचे आहेत आपल्याला. कंप्लीट करून घेऊयात आपण या पॉईंटपर्यंत. हा राऊंड या पॉईंटला कंप्लीट होईल, पुढे पुन्हा पुढचा राऊंड स्टार्ट होऊन या पॉईंटला कंप्लीट होईल. या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम कंप्लीट करत. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. फाय राऊंड आपला कंप्लीट करत आणलेला आहे या पॉईंटला. पुढे या पॉईंटला हा जो शोल्डरचा पॉईंट आहे या पॉईंटला लॉक मारायचा आहे. कट करून उलटं काढायचा आहे आणि लॉक करायचा आहे या पॉईंटला. शोल्डरला आपला हे जे आहे ते जॉईन झालेलं आहे. लॉक करून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते लॉक झालेलं आहे आणि पुढे या पॉईंटलाही लॉक मारायचा आहे. या पॉईंटला पदराचं जे काम आहे ते आपलं कंप्लीट आहे या पॉईंटला. पुढे टाळ जो आहे टाळाचं काम आपल्याला पाहायचं आहे. आत्ता हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण. पहा या पॉईंटला हे जे तयार करून घेतलेलं आहे याचा वापर आपल्याला टाळासाठी करायचा आहे. आणि या पॉईंटला one two three four five chain पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली टाकून सर्कल करायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे मुकाखांब वापरायचा आहे या पॉईंटला आणि हा स्टेप तयार करायचा आहे आपल्याला. आणि टाके वाढवत जायचं आहे. सेकंड राऊंडपासून बॅकलुकमध्ये टाके वाढवायचे आहेत. थर्ड राऊंडपर्यंत टाके वाढवायचे आहेत आणि फोर राऊंडला जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे आणि गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. शेप पाहतच टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे. आपला सेकंड राऊंड स्टार्ट आहे. पुढचा थर्ड राऊंड, थर्ड राऊंडलाही टाके वाढवायचे आहेत. थर्ड राऊंडमध्ये टाक फोर राऊंड जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. फक्त थर्ड राऊंडपर्यंत टाके वाढवायचे आहेत आपल्याला. शेप पाहतच टाके वाढवायचं काम ठरवलेलं आहे. One two third round start झालेला आहे आपला. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. पुढचा फोर राऊंड, फोर राऊंड जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करायचं आहे. इथून पुढे काम करताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे, टाके वाढवायचे नाही आहेत. प्रत्येक लुकमध्ये बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा एक मुकाखांब टाकत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये टाके वाढवायचं काम थांबवलेलं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे आपल्याला.
हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे, टाके वाढवायचे नाही आहेत या राऊंडमध्ये. स्टेप पाहतच टाके वाढवलेले आहेत. या पॉईंटला लॉक मारलेला आहे आणि या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे. आणि गळ्याचा आणि हाताचा स्टेप पाहूनच याच्या चेन टाकायच्या आहेत. गळ्यामध्ये हा जो टाळ आपल्याला द्यायचा आहे त्याच्या चेन आहे ते माप पाहूनच चेन टाकायच्या आहेत. पहा या पॉईंटला चेन घ्यायच्या आहेत. पहा फ्रेंड, हे जे चेन आपण टाकायला स्टार्ट केलं आहे ते माप घेऊनच टाकायचे आहेत. पहा या पॉईंटपासून हे माप या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला स्टॉप करूया चेन आणि या पॉईंटला हे लॉक मारायचं आहे. माप घेऊनच हे काम करायचं आहे आपल्याला, टाळाचं जे काम आहे ते. या पॉईंटला लॉक करायचं आहे आणि कट करून उलटं काढून लॉक करून घ्यायचं आहे. आपलं टाळ जे आहे ते कंप्लीट आहे. आणि पुढे साधी जी ब्लॅक कलरची उलन आहे त्याने नागडोळे काढायचे आहेत. या पॉईंटला कंप्लीट करून घेऊयात आपण. हे लेडीज जे वारकरी संप्रदाय आहे त्यांचं जे काम आहे ते कंप्लीट करून घेऊयात.
पहा, या पॉईंटला लेडीज जे वारकरी संप्रदाय आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे, असं झालेलं आहे. इथून पुढचं या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.